दिवाळी महाफेस्टिवल ऑफर, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर असल्यामुळं गर्दी तर होणारच की हो. नारायणपेठ साडी 1000ची फक्त 333ला, चॉकलेट सिल्क साडी 1000ची फक्त 333ला, थाउजंड बुट्टा साडी 1000ची 486ला, काजू कतली पैठणी साडी 1500ची फक्त 693ला, कल्याणी सिल्क साडी 1200ची फक्त 693ला. अहो, एवढंच नाही, लिस्ट लय मोठे. बाटिक थ्री पीस ड्रेस 1000चा 396ला, फॅन्सी कुर्ती फक्त 108 रुपयेपासून सुरू, कॉड सेट 349पासून सुरू, फॅन्सी फ्रॉक 199पासून सुरू, लहान मुलांचे पॅन्ट फक्त 299पासून, लहान मुलांचे टी शर्ट 149पासून, लहान मुलांचे शर्ट 199पासून. अहो, हे काहीच नाही, पुढचा विषय तर टॉपचा आहे. गर्दी तर बघा घेऊ. मेन्स इम्पॉर्टंट टी शर्ट फक्त 126पासून, आरमानी 800ची फक्त 342ला, फॉर्मल शर्ट फक्त 350 पासून. शर्ट बघा तरी नाथ कोळा आणि आतला स्टॉक विषय हार्ड. थांबा थांबा थांबा, जरा माल लावून घेतो. गर्दी बघा की वाढायला लागली बरं का. अहो, बेडशीट 499ची फक्त 108ला, वेल्वेट बस्कर, पाय पुसणी, काय काय पाहिजे त्याचा रेट जर सांगितलं तर चेक करेल एवढ्या कमी रेटमध्ये. आधी माझी दिवाळीची खरेदी करतो, मग तुम्हाला पत्ता सांगतो. रविंद्र वस्त्र निकेतन सलगरे, शाखा विटा. नाद करते का, यायलाच लागतं. दिवाळी महाफेस्टिवल, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर असल्यामुळं गर्दी टॉपची झाली. आपण तर फुल माल घेतला बरं का. आपण चाललो, नंबर आहे तुमचा. अवश्य लवकर लवकर भेट द्या.